इंग्रजांमुळे नाही तर भारतात Railway ही नानांमुळे आली. कोण होते नाना आणि काय होतं त्याचं योगदान हे आजच्या व्हिडिओमधून आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहतात GT INFO channel. 15 September 1803 मध्ये जगातील पहिली Railway ही इंग्लंडमध्ये धावली. त्यानंतर शेकडो लोक इंग्लंडमध्ये शेकडो लोक हे या गावावरून त्या गावावर हे सुखरूप प्रवास करू लागले. कारखान्यामध्ये कच्चा तेल या कारखान्यातून त्या कारखान्यामध्ये सहज पोचू लागला. हे मोठं त्यावेळचं नवलच होतं. त्यानंतर Mumbai मधील एका मराठी माणसाला रेल्वेचे स्वप्न पडू लागले आणि नानांना ही गोष्ट मोठी नवलकीची वाटली. त्यानंतर अमेरिकेत अजून Railway सुरू नव्हती आणि भारतामध्ये हा नाना Railway आणण्याचं स्वप्न पाहत होता. नक्की कोण होते नाना? हा माणूस म्हणजे साधा सुद्धा माणूस नव्हता. ईस्ट इंडिया कंपनीला कर्ज देणारा पहिला Mumbai चा सावकार म्हणजेच Nana Shankar Seth. Nana Shankar Seth यांचं खरं नाव म्हणजेच जगन्नाथ शंकर मुरकुटे. मूळगाव murbad, पिढी जात श्रीमंत. नानांचे वडील हे इंग्रजांना कर्ज देण्यामध्ये माहीर म्हणजेच Mumbai चे पहिले सावकार होते. इंग्रज आणि टिपू सुलतान यांच्यामध्ये या युद्धामध्ये Nana Shankar Seth यांच्या वडिलांनी चिक्कार असा पैसा कमवला होता आणि त्यांचेच एकुलते एक मुलगा म्हणजेच Nana Shankar Seth. सन 1843 Nana Shankar Seth यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर Nana Shankar Seth यांच्या वडिलांचे अगदी जिवलग मित्र म्हणजेच इंग्लंडचे अधिकारी सर जे जे. सर जे जे यांना Nana Shankar Seth आपल्या वडिलांसमानच मानत असत. Nana Shankar Seth यांनी सर जे जे यांना सांगितले की आपण या भारतामध्ये Railway सुरू करत आहोत. सर जे जे यांना सुद्धा ही संकल्पना आवडली. त्यानंतर इंग्रज अधिकारी थॉमस पेरी हे भारतात आले. त्यानंतर Nana Shankar Seth आणि थॉमस पेरी यांच्यामध्ये काही विषयांवर चर्चा झाली. सर थॉमस पेरी यांना सुद्धा ही संकल्पना फार आवडली आणि त्यांनी Railway बोर्डाची पहिले स्थापना केली. थॉमस पेरी, Nana Shankar Seth यांची संकल्पना थॉमस पेरी यांना खूप आवडली. त्यानंतर या तिघांनी मिळून Indian Railway बोर्डाची असोसिएशनची स्थापना केली. त्यानंतर कोणाच्याही स्वप्नात नव्हतं की भारतात Railway येईल, पण Nana Shankar Sheth, sir J J, Thomas Perry यांनी या विषयांमध्ये फार लक्ष घातलं. त्यानंतर नानांनी ब्रिटिश अधिकारी, विविध बँका यांना एकत्र करून ग्रेट इंडियन रेल्वेची स्थापना केली. 1848 मध्ये सरकारने Mumbai ते कल्याण या लोहमार्गाला परवानगी दिली आणि यांचं ऑफिस हे नानांच्या बंगल्यामध्ये उभारण्यात आलं. तर मंडळी, नुसत्या भारतातच नव्हे तर आशिया खंडामध्ये पहिली Railway ही धावणार होती. अखेर तो दिवस उजाडला. 16 एप्रिल 1853 मध्ये ठीक दुपारी 3:30 वाजता Mumbai च्या बोरीबंदरहून ठाण्याला पहिले Railway ही सुरू झाली.
तर मंडळी, लोक असं म्हणतात की इंग्रज भारतात आले आणि भारताला Railway देऊन गेले, परंतु त्यामागे Nana Shankar Seth यांनी किती प्रयत्न केले, Nana Shankar Seth यांनी किती खस्ता खाल्ल्या हे कोणालाच ठाऊक नाही. भारतीय रेल्वेचे जनक म्हटलं म्हणजेच पहिलं नाव येतो तो म्हणजेच Nana Shankar Seth. आज अभिमानाने सांगावंसं वाटतंय की जगभरामध्ये संपूर्ण Railway जाळ्यांपैकी भारताचं रेल्वेचं जाळं हे खूप मोठं आहे. तर मंडळी, भारतीय रेल्वेचे जनक म्हणजेच Nana Shankar Seth हे नाव कदापि विसरून चालणार नाही. तर मंडळी, शोकांकिता हीच आहे की Nana Shankar Seth यांच्या murbad ला अजूनही Railway पोहोचली नाही. असो, परंतु भारतीय रेल्वेचे जनक म्हणजेच Nana Shankar Seth हे मूळचे मुरबाडचे होते आणि या मुरबाडच्या माणसानेच पहिली भारतीय Railway सुरू केली. तर मंडळी, हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आणि ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी GT INFO चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.